पक्षापेक्षा मोठं समजणाऱ्याला काँग्रेसमध्ये स्थान नाही, हे फक्त शब्द नव्हते, तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana पटोलेंचा भंडाऱ्यातील कार्यकर्त्यांना दिलेला गरजगोजीचा संदेश होता. आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भंडाऱ्यात आयोजित केलेल्या मेळाव्यात Nana Patole यांनी बंडखोरी, जातीवाद आणि अनुशासनहीनतेवर टीका केली आहे. कुणी कुणाला धमकावलं तर त्याच्या घरात घुसून मारू असा सज्जड दम देत त्यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितलं की सर्वेक्षणात ज्या उमेदवारांचं नाव समोर येईल त्यांनाच तिकीट मिळणार. काँग्रेसमुक्त भारत करणाऱ्या मोदी सरकारमध्येच आज काँग्रेसचे लोक गेलेत आणि आता काँग्रेसयुक्त भाजप झाली आहे, असा टोला देत त्यांनी स्पष्ट केलं की काँग्रेस पक्ष कधीही संपू शकत नाही. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Nana Patole या वक्तव्याचे राजकीय भविष्य काय आहे? भंडाऱ्यात काँग्रेसची सत्ता आणि शक्ती कशी पुनर्रचली जातीये, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहत आहे Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रातील राजकारणात Nana पटोलेंचं नाव ओळखीचे. साकोली विधानसभेचे आमदार आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून त्यांचा दबदबा पूर्व विदर्भात विशेष आहे. अलीकडेच भंडाऱ्यात आयोजित केलेल्या काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी जे विधान केले ते महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वळण घेणार आहे. Nana Patole यांनी या मेळाव्यात स्पष्ट केलं की काँग्रेस पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष आहे आणि मी मोठा आहे असं समजणाऱ्या व्यक्तीला इथे स्थान बिलकुल नाही. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी मागणाऱ्या अनेक जणांना त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय. जातीच्या आधारावर निवडणुका लढायला गेलो तर आपला सत्यानाश होईल असं सांगत त्यांनी समीकरण जुळवण्यासाठी आणि सर्वे आणि सभांचा आधार घेतला जाणार असल्याचं जाहीर केलं. Nana Patole म्हणाले, कालपर्यंत जे झालं ते आता उद्या होता कामा नये. सर्वेमध्ये ज्या उमेदवाराचे नाव समोर येईल त्यांनाच काँग्रेसकडून उमेदवारी दिली जाणार. कुणी कुणाला बोललं किंवा धमकावलं तर त्याच्या घरात घुसून मारू, हा संदेश फक्त कार्यकर्त्यांनाच नव्हे तर संपूर्ण bhandara जिल्ह्याच्या राजकारणाला होता. पटोलेंनी मोदी सरकारवर देखील जोरदार टीका केली आहे. काँग्रेस मुक्त भारत करू असे नरेंद्र मोदींच्या भाजपात काँग्रेसचे अनेक लोक गेलेत आणि आता काँग्रेसयुक्त भाजप झाली आहे असं सांगत त्यांनी स्पष्ट केलं की अनेक आलेत अनेक गेलेत, पण काँग्रेस पक्ष संपू शकला नाही. हा संदेश काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी प्रचंड प्रेरणादायक ठरला. याच कार्यक्रमाच्या वेळी शिवसेना, ठाकरे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यात उद्धव ठाकरे पक्षाचे माजी bhandara शहराध्यक्ष अरविंद पडोळे यांचा त्यांच्या समर्थकांसह प्रवेश झाला.
त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील राजकारण नक्कीच फिरणार असल्याची स्थानिकांची प्रतिक्रिया आहे. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मुहूर्त अखेर ठरलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतीच्या निवडणुका डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवली जाते. डिसेंबर अखेरीस 32 जिल्हा परिषद आणि 335 पंचायतीच्या निवडणुका होतील. तर 15 ते 20 जानेवारीच्या दरम्यान राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. साकोली विधानसभा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. Nana Patole हे या मतदारसंघातून पाचव्यांदा विजयी झाले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या तिकिटावर विजय मिळवला होता, पण नंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांना प्रदेशाध्यक्षपद मिळालं. अलीकडे 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या अविनाश ब्राह्मणकर यांचा अवघ्या 208 मतांनी पराभव करत साकोलीगड कायम राखला. Nana Patole या वक्तव्याचा राजकीय संदेश स्पष्ट आहे. शिस्त, कार्यकर्ते भक्ती आणि सर्वे आधारित उमेदवार निवड. भंडाऱ्यात काँग्रेसची ताकद वाढली असून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का बसलाय. आगामी नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पुन्हा भंडाऱ्यावर आपला तिरंगा फडकवणार आहे का, हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या राजकारणाचा मुख्य विषय बनलाय. काँग्रेस पक्ष केवळ शब्दांनी नव्हे तर कृतींनी शिस्त, संघटना शक्ती दाखवत आहे. Nana पटोलेंनी भंडाऱ्यात दिलेला हा संदेश महाराष्ट्रातील काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी नवीन ऊर्जा आणि प्रेरणा आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ येत असताना काँग्रेस आपली सज्जता पूर्ण करत असून राज्यात पुन्हा सत्तेचा घोड दाखवण्याची तयारी सुरू आहे. आता भंडाऱ्यातून निघालेला हा शिस्तीचा संदेश फक्त काँग्रेस पुरताच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय कार्यकर्त्यांसाठी इशारा आहे. Nana पटोलेंनी स्पष्ट केलंय की संघर्ष करा पण शिस्त विसरू नका. आता Nana Patole यांच्या ह्या आदेशानंतर राजकारणात काय बदल होईल हे पुढच्या काही दिवसात नक्कीच कळेल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी बघत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.